आपण पाहत आहात बागलाण तालुक्यातील कोटबेल येथील रहिवासी चांदवड तालुक्यातील मेसनखेडे बुद्रुक येथे मेसन्या डोंगरालगत कारभारी करे यांच्या शेतात गट नंबर दोनशे चार मध्ये मेंढपाड कारभारी चिमा जाधव राहणार कोटबेल तालुका सटाणा हे मेंढ्या चारण्यासाठी आठ दिवसापूर्वी येथे आले आहेत काल दिनांक तेवीस ला सायंकाळी चार वाजता मेसन्या डोंगरालगत असलेल्या शेतात कारभारी जाधव मेंढ्या चारत असताना त्यांच्यासमोर डोंगरातून मादी जातीचा बिबट्या आला मेंढ्यावर झडप घालून जाधव हे आरडाओरड करेपर्यंत मेंढीला बिबट्या डोंगरात घेऊन गेला बिबट्याने गळ्याला धरल्याने मेंढीचा जागीच मृत्यू झाला माणसे जमा झाल्याने बिबट्या मेंढीला मृत अवस्थेत सोडून पडाला या परिसरात बिबट्याच्या दहशतीने खडबड उडाली आहे जाधव यांनी मेंढ्यांवर बिबट्याने हल्ला केल्याची माहिती महाराष्ट्र राज्य सरचिटणीस बिडघर यांना फोनद्वारे दिली बिडघर यांनी चांदवड वन विभाग यांना कडविले असता मात्र या घटनेला दुसरा दिवस उगवला तरी वन विभागाचे कर्मचारी पंचनामा करण्यासाठी आले नाही मेसन्या डोंगरालगत असलेले मोतीराम करे यांच्यासमोर दिवसा कुत्र्याला ओढून नेले तेरा सप्टेंबरला शांताबाई पिंपळे यांच्या शेडीला ओढून नेले या परिसरात साहेबराव गट नंबर दोनशे पंधरामध्ये पिंजरा लावण्यात आलाय मात्र पिंजऱ्याची संख्या वाढवण्यात यावी अशी मागणी होत आहे या परिसरात एकच बिबट्या नसून दोन ते तीन बिबटे आहेत स्थानिक रहिवाशांच्या निदर्शनास आल्या आहेत यावेळी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस मच्छिंद्र बिडगर बेसनखेडे खुर्द पोलीस पाटील अनिल ठोंबरे मेसनखेडे बुद्रुक पोलीस पाटील मथुराबाई समाधान करहे कारबारी करहे उत्तम ठोंबरे समाधान करहे प्रदीप करहे नाना करहे गंगाराम जाधव सुनील आजपडे आदी उपस्थित होते बांगलान वृत्तांतासाठी भाऊसाहेब अहिरे मी मच्छिंद्र बिडगड प्रॉपर कानडगाव तालुका चांद महाराष्ट्राचे धनगर समाज महासंघ मल्हारशेचा राज्याचा सदस्य आता मी ह्या स्पॉटवरती हे पाठीमागं डोंगर आहे हे मेसनखेड शिवार चांदूर तालुक्यातलं आणि इथं सटाणा तालुक्यातील कोडवेल कुडबिलची जाधव कंपनी त्यांचं ही, ही बेडफळांचा वाडा काल चार वाजता मेंढर चरत असताना त्या डोंगरातनं बिबट्याची मादी आली आणि तिने पाहता पाहता मेंढपाळाच्या समोरच मेंढी उतरून निघून गेली ती बिबट्याची मादी कारण की ती मादी का म्हणतो आम्ही ती गरोदर आहे जो खूप मोठं पोट आहे अशा कारणास्तव तिला मादी म्हटलं जाते आणि काल चार वाजेपासून वन विभागाचे कर्मचारी इथं मला वाटतं कोणतरी सावळे की साबळे मॅडम आहे त्यांच्याशी मी आ... स्वतः संपर्क केला पाच ते सहा वेळेला संपर्क करूनही त्या म्हटलं आता उशीर होतोय मी म्हटलं ठीक आहे सकाळी आठपर्यंत पर्यंत यावं आणि आपण स्पॉटवरती पंचांग वगैरे करून काय असेल ती पुढली कार्यवाही करूया पण घडते असं आता वाचताय आ... आ... साडेदहा पावणे अकरा म्हणजे साधारणतः अठरा साडे अठरा तास उलटूनही या स्पॉटला वन विभागाचा कोणीही कर्मचारी तो गार्ड असेल फॉरेस्टर असेल कुणीही इथपर्यंत पोचलेला नाही हा खेद मी माझ्या संघटनेच्या वतीनं मी मांडतोय आणि कदाचित मला असं जर प्रकार घडत असेल तर रस्त्यावर उतरण्याची वेळ वन विभाग जर आणणार असेल तर त्याला जवळ वन विभाग राहील सकाळी सा आठ साडेआठ वाजता मी जेव्हा त्या मॅडमला फोन केला की मॅडम आपण यावं तर त्यांनी सांगितलं की तुम्ही मला कालपासून पाच सात वेळेला फोन केला मात्र त्या मेंढपाळाचा मला अद्याप एकही फोन आलेला नाही मेंढपाळाला फोन केला असता मेंढपाळाने सांगितलं मला त्या मॅडम माहीत नाही किंवा आम्हाला एकमेकाचा नंबर पण माहीत नाही पण मला एक सांगावं असं सा वाटतं आता की जर मेंढपाळ अशिक्षित आडाने तू जर त्या स्पॉटवरती घटना घडलेल्या त्याने त्याची मेंटर सांभाळायची अशी संवास आहे की वन विभागाला जाऊन अर्ज द्यायचा सावळे मॅडमचं असं म्हणणं आहे की आम्हाला पहिल्यांदा तुम्ही अर्ज द्यावा आणि मग आम्ही कार्यालयामध्ये वरिष्ठांना विचारू आणि विचारल्यानंतरच त्यांनी सांगितलं तर त्या स्पॉटवर जाऊन नाहीतर आम्ही जात नाही हा जो त्यांचा प्रोटोकॉल आहे त्या सांगता आमचा प्रोटोकॉल असाच आहे मी सन्माननीय आपले आरेफू चांदवडचे कुटे साहेब यांनाही फोन केला तर त्यांनी सांगितलं की आम्हाला अर्ज द्यावा लागतो असा जर तुमचा प्रोटोकॉल असेल कदाचित या मेंढपाळाच्या मुलावरती समोरासमोर एखाद्या वाघाने किंवा बिप बिबट्या प्राण्याने तरसाने जर हल्ला केला तर ह्या व्यक्तीने त्याच्या मुलाला पहिल्यांदा वाचवायचं दवाखान्यात घेऊन जायचं की अर्ज द्यायला यायचा म्हणजे इथं खेद व्यक्त करतो मी रोष व्यक्त करतो मी ना जाहीर निषेध करतोय की अशा अवस्थेत जर तुम्ही मेंढपाळाला किंवा सर्वसामान्य शेतकऱ्याला हे शेतकरी मंडळी या परिसरात राहणारी हे शेतकऱ्या मंडळी जर कधी ही घटना घडली तर यांनी स्वतःला सावरायचं त्या पेशंटला त्या जखमी व्यक्तीला दवाखान्यात न्यायचं की तुम्हाला अर्ज द्यायला यायचा असं असं तर कदाचित मला वरिष्ठांकडे तक्रारी करून वन विभागाची त्यांना मदत करतील मला नाही मदत करणार पण मी माझ्या पद्धतीने आमदार साहेब सन्माननीय किंवा या खात्याचे सन्माननीय मंत्री साहेब यांना प्रत्यक्ष भेटून जर असा कायदा असेल तर त्याला शिथिल व्हावं शिथिल करावा तो कायदा किंवा हे जर स्वतःची कातडी बचवण्याचा प्रयत्न करत असतील तर कदाचित हे मी स्वतः तरी माझी संघटना खपवून घेणार नाही म्हणून माझी वैयक्तिक विनंती राहील या कर्मचाऱ्यांना आता दहा पावणे अकरा तरी तरीसुद्धा तुम्ही या स्पॉटवरती आले नाही मी आरेपू साहेबांना साडेआठ वाजता बोललो आहे त्यानंतर या परिसराचे जे फर्शर आहे गायकवाड साहेब त्यांच्याशी मी बोललो आहे आणि या दोघांनीही आत्ता साडे दहा पावणे अकरा आहेत तरी इथं हजेरी लावलेली नाही आहे मोजून साडे अठरा तास झालेलं या स्पॉटला ही घटना घडायला कारण की डोंगरात असलेला हा जो समाज आहे यांच्यावरती जर तुम्ही अशा पद्धतीने वागणूक करणार असाल तर कदाचित आम्हाला योग्य तो निर्णय घेऊन रस्त्यावरती उतरावा लागेल त्यासाठी शासन प्रशासन आ, याला राहील आणि वन विभागाने आपली स्वतःची कातडी बचवण्याचा प्रयत्न करू नये या अशी मी विनंती करतो वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी संबंधित कुणीतरी त्या शेतकरी असेल शेजारी बाजारी असेल त्याने जर फोन केला असेल की इथं बिबट आलाय इथं तरसा आलेलाय इथं कोणतरी हिंस प्राणी आहे तर त्याला मदत करण्यासाठी तुम्ही तात्काळ रात्री बेरात्री या असं माझं म्हणणं नाही पण कमीत कमी जर साडे अठरा तास उलटून जात आहे जर तुम्ही येणार नसाल तर याच्यासारखी खेदजनक गोष्ट दुसरी कोणतीच नाही म्हणून मी आज इथं अगदी खेद व्यक्त करतोय मी निषेध व्यक्त करतोय माझ्या संघटनेच्या वतीनं की असला प्रकार होणार असेल कदाचित येत्या चार दोन दिवसामध्ये मी माझ्या पद्धतीने माझ्या संघटनेच्या अध्यक्षांशी संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार माझे नामदार अण्णासाहेब डांगेंशी मी बोलून हा निर्णय वेळेवर घेतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस यांच्याशी मी वैयक्तिक कॉन्टॅक्ट करतो आणि आमचे समाजाचे आमदार आदरणीय गोपीचंदी पडळकर असतील या तालुक्याचे आमदार सन्माननीय राहुलदादा आहेर असतील यांच्याशी मी संपर्क करतो आणि आमच्या या मेंढपाळ बांधवांना न्याय कसा मिळेल याकडे मी लक्षविधी करण्याचा प्रयत्न करेल कदाचित हा प्रश्न मी असेंब्लीमध्ये विचारण्यासाठी मी प्रवृत्त करेन यात शंका नाही धन्यवाद जवळ आहे फोटो घेतला अक्षय मित्र काय काय करतो कठीण नाही